काय म्हणजे कशा तुम्ही मज्जेत ना? सो मी काल तुम्हाला सांगितलं त्या तसंच आपण आलो आपल्या मामाच्या गावी आणि आज आपण मामा मम्माच्या माहेरची सर्व देवांच्या पाया पडायला जाणार आहोत. ग्रामदैवत, कुलदैवत आणि सगळ्यांकडे जाणार आहोत. सो मग मी म्हटलं मामाकडचे देव पण आपल्या व्हिडिओमध्ये येऊन दे, आपण आपल्याकडचे केलेत. सो आज आपण सर्व देव बघणार आहोत. म्हणजे भवानी आहे ती आपली शहरातली, ती बांधका देवी, कान्हा देवी आणि सगळे देव आपण आज बघणार. चला बघूया पूर्ण व्हिडिओमध्ये. म्हणजे आता आपण आलो आहे बांधका देवीच्या मंदिराकडे. हे हल्ली नवीनच हे ह्यांनी कलर आणि सगळं काय काय काम केलेलं आणि इकडे एक नवीन स्टेज पण बांधून घेतलेलं. इकडे कार्यक्रम होता मागे आणि आपण बघू शकतो किती मस्त दिसतंय आणि कलर बिलर एकदम मस्त केलाय. आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊया. चला. हे मंदिर नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये I think बांधलं गेलंय आणि आपण बांधकाम सुधारणा झाली आहे मंदिराची, उद्घाटन झालेलं नाईन्टीन नाईन्टी एटला या मंदिराची. हे बघा मस्त दिसतंय एकदम. ह्यांनी मंदिराच्या बाजूला मस्त एक कंपाऊंड आणि बनवलंय आणि हे झाड पण मस्त दिसतंय. हे बघा. आणि तिकडे आपली देवी आहे. इकडे जे भटजी काका आहेत ते आपल्या हा पुजारी आहेत.
भरती नाही, पुजारी, गावचा पुजारी आणि सेवा करणारा गाव धाडी गावकर.
हा, तर आता हे आपल्याला थोडी इन्फॉर्मेशन देणार आहे त्या मंदिराबद्दल आणि या देवांबद्दलची. सांगा.
ही आपली बाराची रास.
हां
हां, इथून सुरुवात पूजेची.
हां
हां, ही बांधकारी ग्रामदेवता आपली.
हां
ही बांधकारी ग्रामदेवता, तिच्यासाठी बसलेला हा रवळनाथ देव.
हां
हां, इटला देवी. आणि ह्या मांडात बसलेली तिची सर्व दैवत आहे.
ओके. हां
तिच्यानंतर तो खळ्यात देव आहे तो मांडकरी. हा, खळ्यात मी बोललेलं ऐकून जाणार.
तो बाहेर हा तिकडे. हां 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 हां
खळ्यात बसला देव मांडकरी आणि ती बाराची दापकरी तुळशी वृंदावन.
हां
हा, आणि तिथे ठाणेश्वर नावात तिथे पुजला पुजला जातो तो पुढे बघा तिथे ह्या गावची आकार मारी आणि शेवरे गावची.
हां
तसंच आज ठा धन्य ठाणेश्वर तिकडे वरती रायमध्ये आहे, तिकडे नवीन मंदिर बांधलेला.
हो आमच्याकडे तिकडे.
हा, तिथे शेवरे गाव वरती इकडे पिपळातून वाटेवर गेली आहे बघा.
हां
हा, तिथे वर ठाणेश्वर ते तिथे त्याच्यासमोर परत प्रभुदेव म्हणून मंदिर बांधलेला. तिथे एकदम पावित्र्य चालतं, एकदम पावित्र्य.
हां
लेडीजला तिथे जायला अलाउड नाही, लेडीज जात नाही, लेडीजला मंदिर माहीत पण नाही, फक्त पुरुष मंडळी.
हां हां
तिथे त्या बाई घरामध्ये कुलदैवता भवानी माता.
हां
हां, तिथे तीन वर्षां गोंधळ होता. हां, ह्या वर्षी तो गोंधळ झाला.
हां या वर्षी झालेलं नऊ मेला.
हां, झाला. तिथे नंतर तिथे एक तांबळवाडी म्हणून आहे, तिथे गांगेश्वराचं स्थळ आहे. पण तिथे प्रथम कार्यक्रमाच्या वर्धापनच्या निमित्त वर्धापन जेव्हा होता त्या प्रथम तिथे अभिषेक होता.
हां
तिथे अभिषेक झाला की त्याच दिवशी तसेच पाठ्य अभिषेक करून ठाणेश्वराजवळ अभिषेक होता. तो अभिषेक झाला का दुसऱ्या दिवशी हिचा वर्धापन होता, मार्गशीर्ष षष्टी, मार्गशीर्ष षष्टी होता, वर्धापन दिन होता.
हां
आणि वर्धापन दिन झालं काय कार्यक्रम पूर्ण झालो तर पहिलो पुजारी असतात तो पुजारी, त्यानंतर दुसरो पुजारी, गाव गाव मीटिंग, गाव कमिटी, तसेच मुंबई सर्व मंडळी इथे जमलेली असतात आणि त्याच्यात तो पुजारी जाहीर केला जातात.
हं. ठरवला जातो. हं.
त्याच्यानंतर पुढचं वर्धापन दिन असेपर्यंत कार्यक्रम होईपर्यंत मी पुजारी असणार आहे.
हां चालेल, Thank you.
झालं.
ज्या प्रकारे आपले काका म्हटले तो हा मांड आहे आणि तिकडे ठाणेश्वराची पूजा केली जाते बघा इकडे. येस, एकदम मस्त परिसर आहे इकडे आणि मस्त बांधले. हल्लीच वर्धापन झालेलं दिन. मस्त इकडे कार्यक्रम बिरेक्रम होतो, डबल बारी नाटक आणि काय काय होतं. तर येस, आता आपण पुढच्या मंदिरात जाऊया. चला म्हणजे आता आपण आलोय आमच्या कुलदेवीकडे म्हणजे भवानी मातेकडे. त्या मंदिरात आपण आलोय. तर चला बघूया आता आतमध्ये जाऊया. मंडळी तर मंडळी इकडे मागे नऊ मेला गोंधळ होता आणि इकडे सर्व मांड आणि भरलेले आणि इकडे आलेलं. आणि हे शिड्या आपण वरती चढलो की नंतर आतमध्ये एक रूम आहे, त्याच्यामध्ये भवानी मातेचं मूर्ती आहे. चला बघूया. आणि बघा आपली भवानी सर्व साटमांची कुलदैवत. वरती पालखी पण आहे वाटते देवीची.
हाय.
ओम. तर इकडे मंडळी करवीर निवासिनी महालक्ष्मीचा आपला फोटो आहे, तिला पण हे घातलं माळा आणि पूर्ण रूम आहे.
किती पालखी आहे वरती प्लास्टिक
इकडे गणपती असतो वाटतं. इकडे कवड्याची माळ पण ठेवली, ती गोंधळाच्या वेळी वापरत असणार ती.
गणपती बाप्पा, कृष्ण, शंख, भवानी माता आपली, येस. आणि सर्व देव आहेत बाकीचे. अजून पूजा झाली नाही. इकडे म्हणजे इकडे ह्या घरामध्येच हे देवीचं मंदिर छोटं बांधलेलं आहे आणि पूर्ण मस्त. बाहेर बघूया आपण, इकडे बघू शकता, हे बघा वर कसं कंपाऊंड कंपाऊंड वरती जागा गेली आहे. मागे इकडे गोंधळाच्या इकडे सर्व जेवायला बसायचे. हे बघा इकडे इकडे हे होतं सर्व. आपण आतमध्ये जाऊन बघूया वरती. हे बघा इकडे वरती सर्व जेवायला बसायची किंवा काय असतं ते ठरतं इकडे बसून. एकदम सुंदर बनवलंय. हां, आणि इकडे सर्व ते कमिटी मेंबर्स त्यांची नावं पण लिहिलेली आहेत. इकडे काय काय माणसं राहतात पण या घरामध्ये माणसं राहतात आणि देवी देवी पण इकडेच असते. आमची मूर्ती जी आहे देवीची ती. आपल्या भवानी मातेचं पण पाय पडून झालं. आता आपण जाणार आहोत बांधका देवीच्या मंदिरात.
देवी श्रीनाथ.
सॉरी, ह्याच्याकडे कोणती कांदळा देवीकडे जाणार आहोत आपण. चला जाऊया.
A few moments later.
तर मंडळी आता आपण आलोय कांजळा देवीकडे आणि बाजूला शाळा आहे, ती पण सुंदर बांधली, एकदम कलरिंगचं काम मस्त केलंय. सिंह आणि बघू शकतो आपण. ते राहू दे, आता आपण मंदिर बघूया.
नको, बंद आहे बाळा, सुट्टी आहे.
कांजळा देवीकडे आलोय आम्ही बऱ्याच वर्षांनी, दोन तीन वर्षानंतर आलोय परत. चलो, इकडे काम चालू आहे वाटतं मंदिराचं. गांगेश्वर प्रसन्न आणि कांजळा देवी.
तुम्ही नमो करून घ्या सगळ्यांकडून.
ह्या दे ह्या मंदिरामध्ये पण जसं आपण बांधका देवीच्या मंदिर बघतो तसं हे आहे इकडे. इकडे पण फुलं ठेवलेले आहेत. ही आपली देवी कांजळा देवी. इकडची पूजा झालेली आहे आणि इकडे पण थोडे देव आहेत आणि तिकडे पण एक देव आहे. ह्या मंदिरात पूजा झालेली आहे आणि आपलं हे मंदिर पण सुंदर दिसतंय. म्हणजे आपलं सर्व देवदर्शन झालेलं आहे आणि आता आपण आलोय फायनली घरी आणि आपल्या व्लॉगचं आता मी एंडिंग करणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा मला कमेंट्समध्ये आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला बाय बाय बाय. हाय करा करा बाय बाय.